मित्रांनो नमस्कार, PuneFlix चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आता मी आहे फुरसुंगी ग्रामपंचायतच्या हद्दीत. तर या ग्रामपंचायत हद्दीमध्ये जर आपण आलात तर इथे आपल्याला 1 इंच सुद्धा रस्ता आपल्याला व्यवस्थित दिसणार नाही. जिथे तिथे खड्डे आणि त्या खड्ड्यामध्ये साचले आहे पावसाचं पाणी. तर ही अशी आहे आपली फुरसुंगीची ग्रामपंचायत. आपल्या सर्वांना माहित असेल की मागील 5 वर्षापूर्वीच फुरसुंगी ग्रामपंचायत ही Pune महापालिकेला जोडण्यात आलेली आहे. इथल्या नागरिकांना आता समोर तुम्ही पाहू शकता, हे एवढे खड्डे आहेत आणि इथे हे सगळं पाणी साचलेलं आहे. मागील 5 वर्षापूर्वीच फुरसुंगी Pune महापालिकेला जोडण्यात आलेली आहे. इथल्या ज्या नागरिकांच्या इथे सदनिका आहेत, त्यांच्या प्रॉपर्टीज आहेत, त्यांना महापालिकेच्या आकारानुसार टॅक्स साठी नोटिसेस पण येऊ लागलेले आहेत. पण या भागात पाणी व्यवस्था व्यवस्थित आहे, महापालिकेकडून देण्यात आलेली आहे ना रस्त्याची व्यवस्था आहे. हे तुम्ही पाहू शकता, हे डबकं किती साठलंय इथे. एकीकडे आपण भारताला विश्वगुरु म्हणून संबोधतो, जसं प्रचार करतो की आपला भारत विश्वगुरु होणार आहे, परंतु याच भारतात रस्त्यांची किती दुरावस्था आहे हे मात्र कोणीही पाहत नाही. तर अशी आहे फुरसुंगीची अवस्था. धन्यवाद.